आयुष्यात कधीच आजारी पडायचे नसेल तर या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. आजारी न पडणे हे प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न असतं. निरोगी शरीर, शांत मन आणि सकारात्मक विचार हीच खरी संपत्ती आहे. आरोग्याची काळजी घेतल्यास फक्त आजारांपासून दूर राहता येतं असं नाही, तर आयुष्यही आनंददायक बनतं. चला तर मग अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला नेहमी लक्षात ठेवाव्या लागतात हे आपण पाहूया. 1. सकाळची सुरुवात सकस पद्धतीने करा. सकाळ ही दिवसाची दिशा ठरवते. सकाळी लवकर उठणं, कोमट पाणी पिणं, हलकं व्यायाम करणं आणि ध्यान किंवा प्रार्थना करणं यामुळे मन आणि शरीर दोन्हीही ताजेतवाने राहतात. 2. योग आणि प्राणायाम. दररोज किमान 30 मिनिटे योग किंवा प्राणायाम केल्यास शरीरातील ऑक्सिजनचे प्रमाण वाढते, रक्ताभिसरण सुधारते, हृदय, मेंदू आणि फुफ्फुसांचे आरोग्य चांगले राहते. 3. सात्विक आणि संतुलित आहार. ताजे फळभाज्या, प्रथिनयुक्त अन्न घेतल्याने शरीर मजबूत राहते. चुकीचा आहार अनेक आजारांचं मूळ कारण आहे. आहारात भरपूर फळं, भाज्या, डाळी, धान्य, कमी तेल, मीठ, साखर यांचा वापर करावा. फास्ट फूड, पॅकेज फूड टाळा. 4. भरपूर पाणी प्या. शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यासाठी आणि त्वचा, मूत्रपिंड, पचनसंस्था यांचं आरोग्य राखण्यासाठी दिवसात किमान 8 ते 10 ग्लास पाणी पिणं आवश्यक आहे. 5. पुरेशी झोप घ्या. नियमित आणि गाढ झोप ही शरीराची गरज आहे. दररोज 7 ते 8 तास झोप घेणाऱ्यांना रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहते. 6. तणाव कमी करा. तणावामुळे हृदयविकार, मधुमेह, उच्च रक्तदाब यांसारखे आजार होतात. ध्यान, मोकळं बोलणं, छंद जोपासणं हे तणाव नियंत्रणाचे उपाय आहेत. 7. नियमित वैद्यकीय तपासणी. आजार होईपर्यंत थांबू नका. दरवर्षी किमान एकदा रक्तदाब, साखर, थायरॉइड, कोलेस्ट्रॉल तपासणी करून घ्या. 8. धूम्रपान आणि मद्यपान टाळा. हे शरीरातील अत्यंत घातक आहे. फुफ्फुसांचे आजार, यकृताच्या समस्या, कर्करोग, मानसिक समस्या यांची शक्यता वाढते. 9. व्यायाम आणि हालचाल हवीच. रोज चालणं, सायकल चालवणं, जिना चढणं, खेळ खेळणं यामुळे शरीर सशक्त राहते. जड शरीर म्हणजे आजारांना आमंत्रण. 10. आनंदी राहा, सकारात्मक विचार करा. मन असो किंवा शरीर, सकारात्मकता नेहमीच शक्ती देते. हसणं, आनंद घेणं, चांगल्या लोकांमध्ये वेळ घालवणं यामुळे मानसिक आरोग्य सुधारतं. 11. सूर्यप्रकाश घ्या.
सकाळच्या सौम्य सूर्यप्रकाशात थोडा वेळ घालवला तर शरीराला व्हिटॅमिन डी मिळतं, जे हाड, त्वचा आणि मनासाठी उपयुक्त असतं. 12. सेंद्रिय म्हणजेच ऑर्गॅनिक अन्न वापरा. रासायनिक खत आणि कीटकनाशकयुक्त अन्नामुळे शरीरात हळूहळू विष जमा होतं. शक्य तितकं सेंद्रिय भाज्या, फळ, तांदूळ, डाळी वापरा. 13. अति गरम किंवा अति थंड अन्न टाळा. अति थंड पाणी, थंडीतील आईस्क्रीम किंवा गरम वाफाळतं अन्न शरीराच्या नैसर्गिक संतुलनाला हानी पोहोचवू शकतं. 14. भूक लागल्यावरच खा. शरीराची गरज लक्षात घेऊन खाणं हे पचनासाठी उपयुक्त असतं. सतत खाणं किंवा जबरदस्तीने खाणं पचन बिघडवते. 15. टीव्ही किंवा मोबाईल बघत जेवू नका. मन आणि शरीर दोन्ही जेवणात सामील असावं. ध्यानपूर्वक जेवल्यास पचन सुधारतं, अन्नाचं पोषण योग्य प्रकारे होतं. 16. स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा. आजारी न पडण्यासाठी अन्न बनवण्यासाठी जागा स्वच्छ असणं महत्त्वाचं आहे. बुरशी, घाण, कीटक हे अनेक आजारांना कारणीभूत असतात. 17. शरीराला घाम येऊ द्या. घाम येणं म्हणजे शरीरातील अपायकारक घटक बाहेर टाकणं. त्यामुळे भरपूर व्यायाम किंवा स्टीम बाथ उपयुक्त असतो. 18. मासिक उपवास किंवा डिटॉक्स करा. शरीराला थोडं विश्रांती देण्यासाठी उपवास किंवा फळभाज्यांवर आधारित दिवस उपयुक्त ठरतो. त्यामुळे शरीर स्वच्छ होतं. 19. जंक फूडचे प्रमाण कमी करा. पिझ्झा, बर्गर, चिप्स यासारखे पदार्थ चविष्ट वाटले तरी हृदय, यकृत, आतड्यांसाठी घातक असतात. 20. शक्यतो उष्ण पाणी प्या. उष्ण म्हणजेच कोमट पाणी पचनाला मदत करतं, वजन कमी करतं आणि सर्दी खोकल्यावर प्रभावी ठरतं. 21. रात्री लवकर झोपा. निद्रा नियम पाळल्यास शरीराला योग्य विश्रांती मिळते. रात्री 10पर्यंत झोपणं व सकाळी 5-6ला उठणं हे आदर्श वेळा आहेत. 22. जीवलगांसोबत वेळ घालवा. माणूस सामाजिक प्राणी आहे. मित्रपरिवारासोबत वेळ घालवल्याने मानसिक तणाव दूर होतो आणि मन प्रसन्न राहतं. 23. गांधर्व वेद, संगीत, चिकित्सा वापरा. शांत भजन, ओंकार जप, शास्त्रीय संगीत यामुळे मेंदू शांत होतो. निद्रानाश, रक्तदाबावर नियंत्रण मिळतं. 24. हसण्याचा व्यायाम करा. दररोज 10 मिनिट जोरजोरात हसल्यास फुफ्फुसांना ऑक्सिजन मिळतो, मन हलकं होतं आणि तणाव दूर होतो. 25. नेहमी चालत राहा. अर्धा तास चालणं म्हणजे एक अतिशय उपयुक्त व्यायाम आहे. ते हृदय, सांधे आणि पचन यासाठी फायदेशीर आहे. 26. सकारात्मक पुस्तकं वाचा. उपदेशात्मक, प्रेरणादायी आणि आध्यात्मिक पुस्तक मन शांत करतं आणि जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन देतात. 27. घरातील झाडं लावा.
घरात तुळस, स्नेक प्लांट, मनी प्लांट यासारखी झाडं असतील तर हवा स्वच्छ राहते आणि मनाला शांतता मिळते. 28. पचन सुधारण्यासाठी आंबट, तिखट टाळा. भाज्या, फळ आणि दही वापरा. जास्त तेलकट, तिखट आणि आंबट पदार्थ पचन बिघडवतात आणि आम्लपित्त वाढवतात. 29. तोंड, डोळे, कान यांची स्वच्छता ठेवा. ह्या इंद्रियांकडे दुर्लक्ष केल्यास संसर्ग होतो. रोजचे स्वच्छतेचे नियम पाळा. ब्रश, कान स्वच्छ करणं, डोळे धुणं. 30. काही वेळ मोबाईल, टीव्ही पासून दूर राहा. डिजिटल डिटॉक्स आवश्यक आहे. स्क्रीन वेळ जास्त असल्यास डोळे, मन आणि झोप यावर विपरीत परिणाम होतो. 31. लहान दुखणं घरगुती उपायांनी बरे करा. हळद, आले, लिंबू, मध, तुळस, ओवा यांचा वापर करून सौम्य आजारांवर उपचार करू शकता. 32. नियमित व्यसनमुक्त राहण्याचा संकल्प. सुटका हवी असेल तर स्वतःचा निर्धार करा. मद्य, तंबाखू यांचे दुष्परिणाम आयुष्यभर सतावतो. 33. डोळ्यांचं आरोग्य जपा. दर 2 तासांनी मोबाईल, लॅपटॉपपासून दूर राहा. 20-20-20 नियम पाळा. 20 मिनिट नंतर 20 सेकंद 20 फूट लांब राहा. 34. तोंड बंद ठेवून नाकाने श्वास घ्या. ही छोटी सवय आपल्याला सर्दी, ॲलर्जी, घशाचे त्रास यापासून वाचवते. 35. दिवसातून एक वेळ शांततेत बसा. मनशांतीसाठी, मानसिक आरोग्यासाठी स्वतःसोबत वेळ घालवा. ध्यान किंवा फक्त शांतपणे बसणं उपयोगी ठरतं. आजारी न पडणं हे फक्त औषध घेण्यावर अवलंबून नाही, तर आपल्या दिनचर्येवर आणि सवयींवर अवलंबून असतं. वरील 35 गोष्टी जर तुम्ही नित्य लक्षात ठेवल्या तर आजार तुमच्यापासून दूर राहतील. शरीर, मन आणि आत्मा या तिघांचीही काळजी घ्या. आरोग्य म्हणजेच खरी संपत्ती आहे. जर आरोग्य असेल तर सर्व काही शक्य आहे. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.